तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझ्या तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ शेअर करा, कारण की हा व्हिडिओ शेअर करण्यासारखा आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ शेअर करा. आता बघा थंडीचा दिवस चालू आहे, तर थंडीच्या दिवसात मला असंच काम करावं लागतं आहे. मग मी 2 दिवस एवढी त्रासले होते का नाही की लय त्रासले होते, अक्षरशः मी रडत होते, कारण माझ्या पायातली आणि हातामधली थंडी जात नव्हती. मोजे आहेत हातामध्ये घालायला, पण मोजे घालून मला कामच करता येत नव्हतं. त्या ह्याच्यात कुठलंच काम करता येत नाही मोजे घालून. भांडी घासता येत्यात, झाडू मारता येईल मोजे घालून, पण भांडी घासता येणार नाही, मला पीठ मळता येणार नाही, मला स्वयंपाक करता येणार नाही मोजे घालून. आणि फरशीवर फक्त फिरता येईल, मग तेवढ्यापुरतं घालायचं तेवढ्यापुरतं काढायचं, त्यामुळं मी मोजेच घालत नाही. आणि एवढी थंडी वाजली ना मला की पाय आणि हात नुसतं असं वाटायचं बर्फात टाकल्यावानीच झालं होतं सगळं. असं वाटायचं का नाही जगलेलं बरं, इतकं एका एका दिवशी त्रास होतो आहे माहिती आहे का, ही घरकामाचा लय त्रास होतो एक एक दिवशी, म्हणजे थंडीचाच फक्त त्रास होतो आहे. तर मी सकाळ उठले, उठल्याच्या नंतर सकाळनं मी तुम्हाला दाखवते, खाली चटई हातरली, चटई डबल टिबल केली मी आणि नंतरून त्याच्यावरती माहीच्या पप्पांनीच मला ही छोटीशी ब्लँकेट म्हणा, छोटीशीच आहे, एक माणूस फक्त बसायपुरती आणि लहान लेकरांच्या सारखीच आहे, तर त्यांनी ती उबदार अशी ब्लँकेट मला आणून दिली होती. आणि मग ती ब्लँकेट मी त्याच्यावरती हातरली, जेणेकरून चटई पण गारच पडते ना म्हणून. आणि मग मी झाडू मारायला लागले नंतरून. तर असं सगळ्या घरात मला झाडू मारावं लागतं आहे, चटई घेऊन फिरते मी सगळ्या घरामध्ये. आणि म्हणजे ही नवीनच आयडिया आहे माझी. आणि पायावरती रग टाकली मी, कारण की पिवळा बल लावूनसुद्धा मला एवढी थंडी वाजते, मग विचार करा मला किती थंडी वाजत असेल. तरी पण मला काम करावंच लागतं आहे, कारण की मी पडले बाई, बाईला कामच करावं लागतं आहे, ती कशी का असाना, भीतांधळी जरी असली आणि कशी जरी असली तरी तिला कामच करावं लागतं आहे. काम नाही म्हणजे काम नाही केलं तर काय करायचं, आणि बसून तर जमत नाही. आणि बाईची जात म्हणजे अशी असते का नाही, तिला किती पण ही करा, बांधून ठेवा, तरी पण ती बांधून राहतच नाही, ती काय ना काय काय ना काय घरामध्ये करतच राहणार. तसं माझं चालू आहे. तर आता मी भांडी माझी रात्रीची राहिली होती ठेवायची, कारण मी 5च्या पुढं कुठलंच काम करत नाही, हे पण थंडी सुरू झाल्यापासून 5च्या पुढं मी काहीच करत नाही. चहा करते, पिते आणि निवांत हातरुणावर बसत असते, कारण की मला ना पाण्यात हात घालता येतो आहे ना काहीच होते. पुन्हा थंडी जर वाजली ना तर मी कुणालाच ऐकत नाही, मग मी रडल्याशिवाय राहतच नाही मग मला थंडी एकदा वाजली का. तर असंच तुम्हाला जरी म्हणजे माझ्यासारखे जर कोण असेल तर त्यांनी असं हातरायला घ्या खाली आणि मगच बसा, कारण ज्याचं दुःख ज्याचे त्यालाच जाणं जाणं, आपल्याला जसं ठेवलं आहे परमेश्वरानं आपण तसंच राहायचं. काही नाईलाज आहे शेवटी, मरण येईना म्हणून हातपाय खोडायचं काम चालू आहे फक्त, बाकी काहीसुद्धा नाही.
आणि फक्त माहीसाठी जगायचं आहे, बाकी काय नाही. कारण की काय म्हणतात की मुलीला आई पाहिजे आणि तिचे सगळे इच्छा स्वप्न पूर्ण होताना बघताना कसं असतं माहीत आहे का, शेवटी जगण्याचा पण म्हणजे कुणाचाच भरवसा नाही. कारण कधी कुणाला मरण येईन, कुठल्या क्षणाला येईन, मग तो कुठला राजा असो किंवा महाराजा असो, ती काही आपल्या हातात नसतं. ती ज्यावेळेस यायचं त्यावेळेसच येतं. किती पण आपण हे केलं तरी पण असं मरण येत नाही, मागून तर येतच नाही अजिबात. तर पायात पायमोजे घातल्या, स्वेटर टोपी पण घातली आणि माझं काम चालूच आहे, चालूच आहे. तर मी एक छोटंसं गाणं म्हणते आज. त्या गाण्याच्या ह्याच्यावरच इतकं म्हणजे रात्री मी ती गाणं म्हणजे मी ऐकत होते गाणं ह्याच्या अगोदरसुद्धा, पण मी ती गाणं रात्री जास्त म्हणजे ऐकलं आणि मी ह्याच्या अगोदर पण ऐकत होते, पण मला ते गाणं व्हिडिओमध्ये बोलायचं होतं. आज परिस्थिती तीच चालू आहे सध्या सगळीकडं, त्यामुळं मी ही गाणं म्हणते. अरे समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. अरे समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. रोज मरते इथे जनता भोळी, होते कोणाच्या जीवनाची होळी. राजकर्त्याला लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी. कोणी नावासाठी झुरताना पाहिले, घर आपलेच भरताना पाहिले. ज्यांनी धोका दिला बा भीमाला, पाय त्याचेच धरताना पाहिले. अरे जाग येऊ दे तुला रे जाग येऊ दे, अरे जाग येऊ दे तुला रे जाग येऊ दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. तर गाणं हे कोणाकोणाला आवडलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. तर चला, ज्यांनी ज्यांनी मला बघितलं नाही, ज्यांनी ज्यांनी मला आणखीन थंडीचं काम करताना पाहिलं नाही का मी थंडीचं काम कसं करते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर सगळं काम मला असंच करावं लागत होतं आणि माहीचा पप्पा व्हिडिओ काढत होतं. तर उठत्यात उशिरा, म्हणजे उशिरा तरी मी 8-8:30 वाजताच उठत असते, मी लवकर उठत नाही थंडीमुळं. उशिरा उठल्यामुळं माझं कामही उशिरा होतं आणि मला वेळ लागतो. वेळ म्हणजे अख्खा दिवस माझा कामातच जातो आहे. तर ही कपडे जे असतात ना, ती माझी फरशी पुसायची आहेत आणि काही माझ्या मांडीवरती घ्यायची आहेत, जेणेकरून पीठ खाली सांडू नये, कपड्याला लागू नये त्याच्यासाठी आहेत. आणि काही फरशी पुसायची आहेत, काही शिगडी पुसायची आहेत. मग ती खालीच फेकलेली होती माहीनं, काय पुसाय घेतलं की खालीच फेकती माही. तर ती मी घडी करून गुंडाळून ठेवून दिली आणि नंतरून मला धुवून काढायची. धुवून काढल्याच्यानंतर मग होतंय नीटनाटकं व्यवस्थित, ना तर ते चुरगाळून तसंच राहतंय, असं फेकून देतात लगेच. तर बघा आता माझं झालं इथलं सगळं काम. आता मला भांडी घासायचीच तेवढी. माहीचं पप्पा म्हणले तुला गरम पाणी आणून देतो, म्हणून मग मी ही भांडी आहे ना लावायला लागले, कारण की ते भांडी चहाची ह्याचीच भांडी असतात, ते जास्त भांडी नसतात माझी घासायची पण, कारण की माहीचं पप्पा उशीर येतात ना, रात्रीच्या 11 वाजता येतात, तर मग त्यामुळं त्यांचं जेवण पण उशीरच असतंय. मग किती भांडी घासली तरी भांडी शेवटी पडतातच 11 वाजता संध्याकाळनं, म्हणून मग ती भांडी मला सकाळी घासावंच लागतात. मग आमची काय फक्त राहते चहाची आणि त्याचीच भांडी घासायची राहतात आहे, आणि मग ती सकाळनं घासत असते. मग ह्यांनी मला म्हणले की तुला मी गरम पाणी देतो. डब्यावरून मी हात फिरवतच असते, कारण की डब्यावर आपण तुम्ही रोज भांडी घासा, रोज भांडी घासा, तरी पण त्या भांड्यांवरती आहे ना, आत्ता भांडी लावली पुसून लुसून सगळी स्वच्छ करून लावली तरी पण तुमच्या भांड्यावर धूळ बसणार म्हणजे बसणार. कुठून येते धूळ कुठून नाही मला तर माहीत नाही. आपण किती भांडी घासा आणि या थंडीच्या दिवसात ना मला तर रॅकड बघू बघू कसं तरीच व्हायला लागलं आहे. म्हणून मी काय करते, नुसतं पुसते आपलं ओली कपडं करून त्याला, पण घाण जायला लागली त्याच्यावरती. आणि दरवाजा इकडचा पण लावलेला असतो आणि इकडचा पण लावलेला असतो स्वयंपाक करताना, दोन्ही दारं लावू मी स्वयंपाक करत असते, दोन्ही पण दरवाजा लावून. तर त्यामुळं काय होतं आहे, ती जे चपात्याची वाफ म्हणा, भाजीला दिलेली फोडणी म्हणा, ती सगळं भांड्यांवर जाऊन बसते. माझं थंडीच्या दिवसात मला वाटतं ही थंडी जास्त पडलेली आहे आणि आणखीन पण बातम्या येतातच की थंडी वाढणार, थंडी वाढणार, मग तर काय होईल माझं काय माहीत नाही. आणि मी तर माहीच्या पप्पांना आणि त्यांना म्हणले का म्हणून मग मी म्हणलं जन्माला आले काय माहिती, म्हणलं मला हे भोग माझं भोगायचं नशिबाला, म्हणलं तुम्ही दोघंजण कुठं तर जा म्हणलं, आणि रडत होते म्हणलं तुमच्यामुळं मला हे काम करावं लागतं दोघांमुळं. तर ती पण काय काय बोलणार आता, माझ्या नशिबाचं भोग आहेत, मलाच भोगायचं आहे. आणि हुलगं रात्री भिजायला घातलं होतं, तर भांडी सगळी ठेवून झाली माझी बघा आता सगळी रात्रीची भांडी, माहीचं डबं ही सगळं म्हणजे सगळं बाजूला जेवढं लागतं तेवढं काढून ठेवत असते. पण नाही उरकत काम, तुम्ही कितीही प्रयत्न करा नाही उरकत काम. आणि काही काही ताई माझ्या कमेंट पण करतात की कोमल जसं जसं वय होईल तसं पण काम उरकत नाही. तर काय माहिती आता काय आहे, वय झालं आहे माझं का मला जास्त काय म्हणतात की ती जसं सुविधा वाढतील तसा माणसाचा आळसपणा वाढतो, ही पण खरं आहे. घरातल्या सुविधा वाढल्या की माणसाचा आळसपणा तेवढाच वाढतो. कारण की कपडे वॉशिंग मशीनला ज्यावेळेस मी धुत नव्हते त्यावेळेस मी लवकर उठायचे आणि कपडे धुवून घ्यायचे पहिले आणि मग बाकीचं काम करायचे. मग त्यावेळेस मला का थंडी वाजत नव्हती, मला आताच का थंडी वाजते, ही माणसाच्या मनावरच आहे <laughs> काय माहिती. पण माझ्या शरीरात काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, नक्कीच झालेला आहे, जेणेकरून मला एवढी थंडी सहन होत नाही. तुम्ही म्हणता मुदाम टाकते का कोमल, तर नाही, मी असं.
वाळवावं लागतं.
तर बघा तोंड धुतलं आणि सगळं काम झालं, तोंड धुतलं आणि आता चहा करते मी. इथं चहा करायला लागले, लगेच स्वयंपाक करायचा आहे. माहिती हुलग्याचा दिग इकडं. आणि थंडी तर असली वाजती काय सांगायची सोय नाही. मला थंडीनं लई बेकार काम झाले माझं.
उकळला आमचा चहा पण. आता चहा पिते पहिला आणि मग कामाला लागते बाकीच्या.